अतुल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ठेकेदारावर गुन्हा दाखल.
वर्धाच्या हिंगणघाट इथं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रस्ता रोको आंदोलन. नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर उड्डाण पुलावर पडलेल्या खड्ड्यांच्या निषेधार्थ आंदोलन. खड्डा असलेल्या उड्डाण पुलावर आंदोलन, रस्त्यावर वाहनांच्या रांगा. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात आंदोलन. पोलिसांचाही मोठा बंदोबस्त. वर्धाच्या हिंगणघाट येथे नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या उड्डाण पुलावर मोठा खड्डा पडलाय. एवढ्या लवकर उड्डाण पुलाला खड्डा पडलाय. खड्ड्याला बुजविण्यात यावे व रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल करावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी लक्ष वेधले. या उड्डाण पुलाच्या कामाचे ऑडिट व्हावे ही मागणी करण्यात आली आहे. या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. निकृष्ट दर्जाचे काम केले झाले असल्याचा आरोप करण्यात येत आहे. राष्ट्रीय महामार्गाला दुसऱ्यांदा मोठे भगदाड पडले आहे. पुलाच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. संबंधित बांधकाम अधिकाऱ्यावर कारवाईची राष्ट्रवादीची मागणी आहे. रस्त्याच्या मधोमध पडलेला हा खड्डा अपघातास निमंत्रण देतो आहे. त्यामुळे रस्त्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला जात आहे. तर रस्ता बांधकाम करणाऱ्या कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी केली आहे.
रस्ता रोको आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून दोन अडीच तासापासून चालू आहे, भर पावसात चालू आहे. आता नॅशनल हायवेचे काही प्रशासकीय अधिकारी आलेले आहे आमच्याकडे. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का या रस्त्याचं आम्ही ऑडिट करू आणि ऑडिट करून जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरवर आम्ही कारवाई करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन लेखी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आश्वासन घेतल्यानंतर या देशाचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, आम्ही त्यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे का तुम्ही तातडीनं कारवाई करा, नाही तर अधिवेशनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे आमदार, आमचे मोठे वरिष्ठ नेते अधिवेश अधिवेशनामध्ये हा मोठ्या प्रमाणात विषय गाजल्याशिवाय राहणार नाही. आता अंदाजे तो मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे असं समजा की हा पुलाची आता आम्ही पूर्ण त्याची किंमत काढू, एक्झॅक्ट किंमत किती आहे त्याचं कोटेशन घेऊ आम्ही. म्हणजे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे, म्हणजे काही ह्या लाखाचा भ्रष्टाचार नाही आहे, हा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. या भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागणी आहे.
अ, सर, इसका मतलब जो पुरानी एजेंसी थी उसको हमने रिप्लेस कर दिया नई एजेंसी से। अभी इसकी एजेंसी की मॉनिटरिंग जो है दिल्ली से होती है, इनविट की एजेंसी है, तो मतलब उन्होंने रात में ही ये पूरा काम कर लिया सेफ्टी को देखते हुए। अभी और कोई ऐसा इशू आइडेंटिफाई कर ले, मतलब ऐसा कुछ ना हो, इसके लिए हम इसका री ऑडिट कराएंगे पूरा।
दर्जाचा वापरल्याचा आरो- आरोप तुमच्यावर झालेला आहे. चौथ्या चार वर्षामध्ये दुसऱ्यांदा हा पूल पडलेला आहे, त्यामुळं जीवघेणा धोका निर्माण होऊ शकतो. यावर संदर्भात तुम्ही काय कारवाई करणार?
मोठा खड्डा अ, पडले, बड़ा खड्डा गिरा है, वो काम भी अ, काम का दर्जा भी जो है वो कम हुआ है।
चार साल में सर दो बार ऐसा हादसा हुआ है हिंगणघाट शहर में, इसके कल को जीव हानि होती है, इसकी जिम्मेदारी आप लेते हो क्या?
सर वो सर, जो कॉन्ट्रैक्टर जिम्मेदार है उसके ऊपर एक्शन करेंगे।
तो क्या उनको ब्लैक लिस्टेड किए थे क्या?
एक बार ऑडिट करके कर लेंगे सर।
ऑडिट किए, लेकिन लास्ट टाइम जब पूरी मीटिंग हुई थी राष्ट्रवादी कांग्रेस और शहर के सभी सम्मानीय लोगों के बीच में, एस डी एम कार्यालय में मीटिंग हुई थी, आपके प्रोजेक्ट डायरेक्टर योगकर वगैरह जो सब आए, तो उनका ऐसा आश्वासन था कि हम लोग इसको ठीक करेंगे और ब्लैक लिस्टेड करेंगे संबंधित ठेकेदार को, लेकिन अभी तक कुछ भी नहीं हुआ। दूसरी घटना और हो गई, तो ये ऐसा हमेशा चलता रहेगा क्या?
सर सर, उन्होंने लास्ट टाइम स्ट्रक्चरल ऑडिट किया था, जो कि स्लैब स्ट्रक्चरल मेंबर नहीं है उसका। तो अभी री ऑडिट में जिस हिसाब से रिजल्ट्स आएंगे उसके बेस पे हम एक्शन ले पाएंगे।
तो इनका जो आंदोलन है, चक्का जाम किया है, तब तक नहीं उठाएंगे बोलते जब तक तुम इनको लिखित आश्वासन नहीं देंगे। तो इसमें आपके उच्च अधिकारी वगैरह आने वाले हैं?
मैं डिस्कस करके आ जाएंगे सर। सर, अभी वो थोड़ा मीटिंग में बिजी है, आ जाएंगे। असेसमेंट करने वाले हैं, ब्रिज ब्रिज का री असेसमेंट करेंगे, वी एन I T या किसी अच्छी एजेंसी को लेकर।
कोई हादसा होता है तो उसकी जिम्मेदारी कौन लेगा?
सर, जो जिम्मेदार होगा उसके ऊपर नेसेसरी एक्शन लिया जाएगा।